नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे बघा किती सुंदर अशी चटपटीत ना मिरची मी शलो फ्राय केलेली आहे. तुम्ही पण अशी करून खाऊ शकतात. आपल्याकडे नुसता वरण भात जरी केला तरी तोंडी लावायला तुम्ही ही मिरची आवडीने खाऊ शकतात. नुसतं चपातीबरोबर पण खाऊ शकतात. चला तर मग आता आपण किचनमध्ये जाऊया. हे पाहू शकता तुम्ही इथे बघू शकता आपण अशी बोटकी छोटीशी अशी हिरवी मिरची घेतलेली आहे. त्या मिरचीला आपण इथे असा ना कट मारून घ्यायचा. हे बघा असा कट मारायचा आणि त्यामध्ये ज्या ह्या बिया आहेत ना, ह्या बिया आपल्याला सर्व ह्या अशा काढून घ्यायच्या आहेत. हे बघा बघू शकता, हे बघा अशा ह्या सर्व बिया आपण काढून घेऊयात. हे बघा पहिले आता मी या सर्व बिया मिरचीमधल्या काढून घेते. हे बघा पाहू शकता इथे आपण अशी मिरचीमध्ये चिरून घेतलेली आहे. हे बघा असं, हे बघा एखादी बी राहिली त्यामध्ये तर काही हरकत नाही. मी एक बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये चण्याचं पीठ, आपल्या मिरच्या कितपत आहेत त्या अंदाजाने आपण इथे चण्याचं पीठ घेतलेलं आहे. मी इथे अर्धी वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला ओवा असा चोळून घालायचा आहे. ओवा चोळून घातला म्हणजे कसा त्याचा स्वाद चांगला येतो आणि चण्याचं पीठ असल्यामुळे पोटाला पण तो बाधत नाही. त्यामुळे थोडीशी चिमूटभर अशी हळद घेतली आहे, थोडंसं इथे लाल तिखट घेतलेलं आहे. ही जिरे पावडर आहे, पाव चमचा घेतले. थोडंसं इथे मी कोथिंबीर घेतलेलं आहे, थोडंसं पाव चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. आता आपण सर्व हे ना मिक्स करून घेऊया. आणि मीठ कसं चण्याचं पीठ आणि तुमचं कितपत आहे त्यानुसारच मीठ घालायचं. आता आपण थोडं थोडं पाणी करून हे सर्व मिक्स करून घेऊया. हे बघा असं थोडं थोडं पाणी घेऊन आपल्याला हे सर्व कालवून घ्यायचं आहे. थोडं थोडं लागेल तसंच घालायचं, नाहीतर मग पातळ होईल ते. आपल्याला जास्त पातळ पण करायचं नाही आहे, अगदी जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही, असं एकदम सैलसर आपण भजी करायला कसं करतो ना त्या पद्धतीमध्ये. हे बघा अशा प्रकारे सैलसर आपल्याला, हे बघा असं सैलसर. आता आपण हे 10 मिनटं साईडला ठेवून देऊया. आपण आता इथे मिरचीमध्ये ना मसाले भरण्याची आपण तयारी करत आहोत. हे बघा पाहू शकता इथे मी असं ओलं नारळाचं ना अर्धी वाटी पण नाही, त्यापेक्षा कमी असं खोबरं असं खवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला चाट मसाला घालायचा आहे थोडासा, चटपटीत लागावी म्हणून, आणि थोडा हिंग, मिरची आहे ना. आणि त्यामध्ये ना मी इथे बघा पाहू शकता तुम्ही 5-6 म्हणजे 5-6पेक्षा जास्त आहेत ह्या लसणाच्या पाकळ्या अशा चेचून घेतल्या आहेत. आणि थोडंसं आपल्याला ना कोथिंबीर घालायचं आहे त्यामध्ये.
थोडंसं लाल तिखट. हे बघा, इथे मी तडका पॅन घेतलेला आहे. तर आपण त्यामध्ये थोडंसं ना तेल घालूया. थोडीशी आपण ना यामध्ये मोहरी घालूया, ती जरा तडतडून देऊया. मोहरी तडतडायला लागली का थोडंसं त्यामध्ये आपण जिरं घालूया. हे बघा, जिरं असं छान असं तडतडलं, हे बघा पाहू शकता झालेलं आहे. इथे मी गॅस बंद करते आणि हे बघा आपल्याला हा तडका इथे याच्यावर घालायचा. हे बघा असं. हे बघा, इथे आपल्याला हे सर्व हे जिन्नस आहे, ते साहित्य हे सर्व आपण याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. बघा कसा तडक्याचा एकदम ना असं सुगंध असं ना सुवास सुटलेला आहे, छान असं खमंग. माझ्या चॅनलवरती कोण नवीन रेसिपी म्हणजे बघणारे कोण नवीन असतील ना, तर त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल असते त्या बेलवरती क्लिक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. इथे बघा थोडंसं पाव चमचा मी इथे मीठ घेते, कारण आपण बेसन पीठ भिजवले त्यामध्ये पण मीठ घेतलेलं आहे ना, म्हणून जरा कमी प्रमाणातच घ्यायचं. इथे सर्व आता आपलं बघा सर्व हे सारण आहे ना मिक्स करून घेऊया. चला तर मग आपण मस्त अशी सुंदर अशी चटपटीत अशी भरीव मिरची करूया. आता आपण हे सर्व असं जिन्नस आहे ना आपलं, हे बघा असं सगळं मिक्स केलं आहे. छान असा तडका बसलाय बरं का, एकदम टेस्टी लागते, तुम्ही नक्की करून बघा. आणि हे आहे ना असं आपण ह्याच्यामध्ये भरवायचं आहे. हे बघा, हे पूर्ण असं ओलं खोबरं वगैरे सगळं आहे ना, हे बघा असं भरायचं. अशी एक एक करून आता आपण सर्व मिरच्या भरून घेऊयात. हे बघा असं खूप छान लागतं हं, तुम्ही पण नक्कीच करून बघा. हे बघा, हे बघा इथे मी पॅन ठेवलेला आहे आणि तो आता चांगला तापला आहे. तेल पण आता आपलं चांगलं तापलेलं आहे. आणि तुम्ही पण नक्की अशी रेसिपी करून बघा. तुम्हाला जर रेसिपी आवडली ना तर तुम्ही लाईक करायला विसरू नका. हे बघा इथे असं आपल्याला ठेवायचं आहे, डीप फ्राय करायचं नाही आहे. हे बघा अशी मिरची आपण भरून घेतलेली आहे ना, तर ही आपण याच्यामध्ये हे बघा मी हे बॅटर आहे ना हे आपलं जास्त पातळ पण केलेलं नाही आहे आणि जास्त घट्ट पण नाही केलेलं आहे. तर हे बघा असं इथे आपल्याला सोडायचं आहे, आपल्याला डीप फ्राय नाही करायचं आहे, आपल्याला शलो फ्राय करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या हे बघा इथे पाहू शकतात, अशा प्रकारे आपण ना सर्व मिरच्या ह्या शलो फ्राय करून घेऊया. रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ शेअर करा जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींना.
एक बाजू आपली चांगली झालेली आहे. हे बघा, अशी दुसरी बाजू पलटी करून घ्यायची. हे बघा, अशी चांगला गोल्डन कलर येईपर्यंत होऊन द्यायची एक बाजू. हे बघा अशी. तुम्ही पण नक्की करून बघा, छान लागतं. ही बघा, एक बाजू कशी चांगली भाजल्या गेलेली आहे, एकदम खरपूस अशी गोल्डन कलर आलेला आहे. तुम्ही पाहू शकता, बघू शकता किती मस्त असं. हे बघा, इथे पाहू शकता आपल्या सर्व मिरच्या आता चांगल्या मस्तपैकी अशा चांगल्या खरपूस फ्राय झालेल्या आहेत. आपण काढून घेऊया. हे बघा, इथे आपली तयार झालेली आहे भरलेली मिरची. तुम्ही पण नक्की नक्की अशी करून खा, बघा तुम्हाला आवडेल. धन्यवाद. रेसिपी आवडली तर एक लाईक नक्कीच करा.